शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवरायांना ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने अभिवादन. सहा जून तीनशे एक्कावन्न या राज्याभिषेक दिनी ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई व जिल्हा अध्यक्ष
यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
यावेळी बोलताना ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई म्हणाले की, रयतेच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागता कामा नये अशी त्यांची धारणा होती. त्यांचे विचार व आचारांची देशाला गरज आहे.
यानंतर ब्लॅक पॅन्थर पक्षाचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रामचंद्र जोशी म्हणाले की,
स्वराज्याची कल्पना ही वास्तवात उतरून स्वराज्य निर्माण करून रयतेला स्वतःचे हक्क यांची जाणीव करून दिली. यावेळी महिला शहर अध्यक्षा कल्पना कांबळे यांनी आभार मानले. यावेळी प्रियांका माने, आनंदा सातपुते, पांडुरंग चौगुले, सुखदेव कांबळे, तानाजी भास्कर, सुनील जितकर, अर्जुन खरबडे, सुभाष कापसे,
तय्यब अली इत्यादी मान्यवर उपस्थित होते.